श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. मद्र देशामध्ये अश्वपती नावाचा राजा राज्य करीत असे. हा शिबी नल हरिश्चंद्राप्रमाणेच सत्यनिष्ठ व दयाळू होता. त्याने संततीकरिता अनेक नवस सयास केले तरी त्याची इच्छा पुरी होऊ शकली नाही. शेवटी रोज पळीभर दुधावर राहून त्याने सावित्री देवीची आराधना सुरू केली. पुढे लवकरच राजाला एक कन्यारत्न झाले. तिचे नाव सावित्री असे ठेविले. सावित्री उपवर झाल्यावर तिच्याकरिता राजा वर शोधू लागला, परंतु तिला योग्य असा वर कोठेच मिळेना. म्हणून शेवटी राजाने एके दिवशी आपल्या कन्येला बोलावून घेतले व तो म्हणाला, तू बरोबर प्रधान व काही सैन्य घेऊन जा आणि देशोदेशी जाऊन तुझ्यासाठी योग्य वराची तूच निवड करून ये. राजाची आज्ञा होताच सावित्री माता पित्यास वंदन करून वराच्या शोधार्थ निघाली. पुष्कळ देश फिरून फिरून दमली, परंतु तिच्या मनासारखा तिला वर आढळला नाही. शेवटी ती निराश होऊन घरी परतली. वाटेत एका उपवनात एक आश्रम तिच्या दृष्टीस पडला. पाणी पिण्याच्या निमित्ताने सावित्री त्या आश्रमात गेली. त्या समयी माता पित्यांच्या सेवेत सदा तत्पर असा धूम्रसेन राजाचा पुत्र सत्यवान हा तिच्या दृष्टीस पडला. त्याची निर्विकार वृत्ती व प्रसन्न मुद्रा पाहून हा आपणास वर योग्य आहे असे तिला वाटले. पाणी पिऊन लगेच ती तिथून घरी परतली. ही हकीकत आई वडिलांस समजताच त्यांना अत्यंत आनंद झाला. आता पुढचा विचार करण्यास हरकत नाही असे त्यांना वाटले. इतक्यात तेथे नारद मुनी आले. राजाने उठून अत्यंत नम्रपणे त्यास वंदन केले आणि बसावयास आसन देऊन त्याची षोडशोपचारे पूजा केली. त्यावर फळे व दूध अर्पण करून येथवर येण्याचे कारण काय असा प्रश्न केला. मुनी म्हणाले, राजा, तुझ्या कन्येने जो वर पसंत केला आहे तो मला योग्य दिसत नाही, कारण शत्रूंनी सत्यवानाच्या बापाचे राज्य हरण केले आहे. त्यामुळे सध्या तो पत्नी पुत्रासह कंदमुळे सेवन करीत वनात पर्णकुटी बांधून राहिला आहे. आलिया भोगासी असावे सादर या विचाराने जरी सत्यवान व त्याचे आईबाप आनंदाने आयुष्य घालवीत आहेत तरी तुझ्या कन्येला तो त्रास सहन करवणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे एका वर्षाच्या आत सत्यवानाचा मृत्यू आहे. याकरिता राजा, तू या कार्याला हात घालू नकोस. तेव्हा राजा म्हणाला, मुने, आपणास हा वर योग्य वाटत नसेल तर मी हे लग्न मोडण्यास तयार आहे. हे बापाचे बोलणे ऐकून सावित्री म्हणाली, बाबा, मी सत्यवानाला मनाने वरिले आहे, तेव्हा हे लग्न झालेच पाहिजे. सत्यवाना व्यतिरिक्त जगातील सर्व पुरुष मला बंधूप्रमाणे आहेत. तुम्ही तीळ मात्रही पुढची काळजी करू नका. होईल तितके सत्वर हे कार्य उरकून घ्या. पूर्वी शिवाच्या कृपेने मार्कंडेय मृत्युमुखातून सुटला नाही का? त्याप्रमाणे जिच्या आशीर्वादाने माझा जन्म झाला तिच्या कृपेने हे संकट खास टळेल असा माझा पूर्ण विश्वास आहे. त्यात मुनींचा आशीर्वाद मिळाल्यावर मला भीती बाळगा बाळगण्याचे कारण काय? करिता हे तात, आपण या कार्यात माघार घेऊ नये. हे सावित्रीचे निश्चयाचे भाषण ऐकून नारदास अत्यंत आनंद झाला. त्यांनी तिला आशीर्वाद दिला व ते अंतर्धान पावले. त्यानंतर अश्वपती आपल्या कन्येचे लग्न ठरवण्याकरिता सत्यवानाच्या पर्णकुटीत गेला. तेव्हा धूम्रसेन म्हणाला, अश्वपते, तुमची कन्या माझ्या पुत्रास न देता दुसऱ्या कोणी ऐश्वर्यवान राजपुत्रास द्या. आमच्या घरी तिला काय सुख लागणार? आम्ही सध्या मोठ्या बिकट परिस्थितीत आहोत. अत्यंत सुखोपभोगात वाढलेल्या आपल्या सुकुमार कन्येला आमच्या घरी देणे म्हणजे मला मोठे दुःख होत आहे. अश्वपती म्हणाला, धूम्रसेन, सावित्रीच्या प्रतिज्ञेपुढे माझा नाईलाज आहे. पूर्वेचा सूर्य पश्चिमेस उगवेल, पण तिचा निश्चय कधीच ढळणार नाही. लोकदृष्ट्या जरी ही पर्णकुटी दिसली तरी सावित्रीला स्वर्गभुवन वाटेल. आपण ती काळजी सोडून देऊन या लग्नास संमती द्यावी. आपल्या पुत्रास माझी कन्या मी अत्यंत खुशीने अर्पण करण्यास तयार आहे, असे म्हणून मोठ्या थाटाने व अपार आनंद देऊन राजाने सावित्रीचे लग्न लाविले. चार दिवस लग्न सोहळा झाल्यावर सावित्री सासरी राहायास राहावयास गेली. पती म्हणजेच परमेश्वर मानून एकोभावाने व अत्यंत प्रेमाने ती पतीची सेवा करीत असे. सावित्री पुढचे संकट टळण्यासाठी सावित्री देवीची अहर्निश प्रार्थना करी. तिचे मनोधैर्य प्रबळ होते. त्यामुळे पुढच्या संकटास तिला मोठ्या धैर्याने तोंड देता आले. देवीच्या कृपेने व पतिव्रत्याच्या सामर्थ्ये करून सावित्रीला सत्यवानाचा मृत्यू चौथ्या दिवशी असल्याचे समजले. तेव्हा तिने कडक उपोषण सुरू केले.
चौथे दिवशी सत्यवान प्रातःकाळी उठला आणि स्वयंपाकासाठी सत्वर लाकडे घेऊन येतो असे म्हणून त्याने हातात कुऱ्हाड घेतली. तेव्हा सावित्रीने आपणही आज वनशोभा पाहण्याकरिता बरोबर येणार असा हट्ट धरला. परंतु सत्यवान काही केल्या कबूल होईना. शेवटी आई-बापांच्या सांगण्यावरून सत्यवान सावित्रीला बरोबर नेण्यास तयार झाला. सासू सासऱ्यांना वंदन करून सावित्री पतीबरोबर निघाली. उभयतांनी चहूकडे फिरून कंदमुळे व फळे गोळा केली. तसेच पडलेली लाकडे वेचून त्याचा भारा बांधला. तोच त्याला मूर्छा आली. लगेच सावित्रीने पतीचे मस्तक मांडीवर घेतले आणि त्याच्या तोंडात पाणी घालून ती आपल्या लुगड्याच्या पदराने त्यास वारा घालू लागली. इतक्यात सत्यवानाचा प्राण निघून गेला. त्या समयी पतीची व आपली कायमची तटातूट झाली असे म्हणून शोक करण्याऐवजी तिने सावित्री देवीचा धावा सुरू केला. इतक्यात रेड्यावर बसलेला एक काळा पुरुष तिला दिसला. हाच यम असून पतीचा प्राण घेऊन जात असावा अशी तिची खात्री झाली. तेव्हा तिने हळूच पतीचे मस्तक मांडीवरून खाली ठेवले व ती चटकन उठून यमराजाजवळ गेली आणि बाबा, तू कोण आहेस? येथे येण्याचे कारण काय? असा तिने त्यास प्रश्न केला. तेव्हा मुली, मी यमधर्म आहे. तुझ्या पतीचा आत्मा पुण्यवान असल्याने माझ्या दूतांना न पाठविता मीच स्वतः आलो आहे. तुझ्या पतीची घटका भरली म्हणून त्याचा लिंगदेह नेत आहे. इतके बोलून तो हळूच पुढे निघाला. त्याच्या मागोमाग सावित्री जाऊ लागली. थोड्या वेळाने यमधर्माने मागे वळून पाहिले व म्हणाला, मुली, तू माझ्या मागून का येत आहेस? या उपर तुझ्या प तुझा पती तुला मिळणार नाही. करिता मागे फिर आणि पतीचा देह दहन करण्याची तजवीज कर. सावित्री म्हणाली, बाबा, जेथे पती तेथे सती असावयाचीच. तू माझ्या पतीला उठीव म्हणजे मी मागे फिरेन, नाही तर तू जेथे जाशील तेथे पतीसाठी मला येणे भागच आहे. यमधर्म म्हणाला, मुली, तू कितीही धाडस केले तरी या देहाने तुला माझ्याबरोबर येता येणार नाही. तुझी पतिभक्ती पाहून मी संतुष्ट झालो आहे. तेव्हा पतीचा प्राण सोडून हवा तो वर माग. सावित्री म्हणाली, हे तात, माझ्या सासऱ्याची गेलेली दृष्टी यावी आणि शत्रूने घेतलेले राज्य परत मिळावे. हे ऐकून तथास्तु म्हणून यमधर्म पुढे चालला. तरीही सावित्री पूर्ववत त्याच्या मागेच जाऊ लागली. तेव्हा तिच्या पतिभक्तीची परीक्षा पाहण्यासाठी यमधर्माने भयंकर वादळ निर्माण केले. लगेच विजांचा कडकडाट व मुसळधार पाऊस पडू लागला. तरी पण मागे न फिरता किंवा क्षणभरही न थांबता ती तशीच पुढे चालली.
तेव्हा यमराज म्हणाला, मुली, पुन्हा का तू माझ्याबरोबर येत आहेस? तुला आणखी वर हवा असल्यास माग, मी देतो. सावित्री म्हणाली, अश्वपती राजाला पुत्रसंतती व्हावी. हे सावित्रीचे म्हणणे यमधर्माने मान्य केले आणि तो पुढे चालला. सावित्रीही भराभर पावले टाकीत त्याच्या मागे चालली. यमधर्माला सावित्रीच्या पावलांची चाहूल लागताच त्याने मागे वळून पाहिले. सावित्रीला पाहताच तो तेथेच थबकला आणि म्हणाला, मुली, किती सांगावे तुला, तू मोठी चतुर आहेस. आता मागे फिर आणि यापुढे आयुष्य सासू सासऱ्यांच्या सेवेत व हरिचिंतनात घालव. सावित्री म्हणाली, हे तात, तू मला परदेशी करून जाऊ करून जाऊ नकोस. काही झाले तरी तुझे पाय सोडून मी माघारी जाणार नाही. मी तुझी कन्या आहे ना? तर मग वैधव्याग्नीत पोळणाऱ्या मला शांत केल्याशिवाय तू पुढे कसा जाऊ पाहतोस? मी आता एकच शेवटचे मागणे मागते, ते मला दे आणि खुशाल तू पुढे जा. यमधर्म म्हणाला, मुली, मला उशीर होतो, सत्वर माग. सावित्री म्हणाली, हे तात, जगात मला कोणी निपुत्रिक म्हणू नये असे कर. सावित्रीच्या पतिभक्तीच्या सामर्थ्याने तिच्या मागण्यातील अर्थ यमधर्माच्या लक्षात आला नाही. त्यामुळे तथास्तु म्हणून तो पुढे चालला. सावित्री पण त्याच्या मागोमाग चालू लागली. तेव्हा यमधर्म म्हणाला, हे काय मुली, तुझ्या म्हणण्याप्रमाणे चार वर देऊन सुद्धा अजून तू माझ्या मागे येत आहेस. सावित्री म्हणाली, हे तात, तू मला पुत्रवती हो म्हणून आशीर्वाद दिलास आणि पतीचा प्राण घेऊन चाललास, तेव्हा मी तुझ्या मागे न यावे तर काय करावे? हे तिचे चतुरपणाचे भाषण ऐकून यमराजा थक्कच झाला. तो म्हणाला, सावित्री, तू धन्य आहेस. तुझ्या पतिव्रताच्या तेजाने मला भ्रमिष्ट करून सोडले, त्यामुळे मी वर देऊन चुकलो आहे. आता तू परत जा. मृत शरीराला तुझ्या हस्त हस्तस्पर्श होताच सत्यवान उठून बसेल. तुझ्या पतीला चारशे वर्ष आयुष्य दिले आहे. हे पुत्रपौत्रासह आनंदाने नांदशील. इतके बोलून यमधर्म अंतर्धान पावला. पती देहास स्पर्श करताच झोपेतून जागे झाल्याप्रमाणे सत्यवान खडबडून उठला. तो सावित्रीला उद्देशून म्हणाला, तू माझ्याकरिता फार फार श्रमलीस, तेव्हा थोडा फलाहार घेऊन पाणी पी. सावित्री म्हणाली, सासू सासऱ्यांना घरी तळमळत ठेवून माझ्याने खाणे होणार नाही. रात्र फार झाल्याने ते आमची वाट पाहून रडत बसले असतील. आम्हा दोघांना पाहिल्याशिवाय त्यांचे समाधान होणार नाही. तेव्हा चला आपण घरी जाऊ आणि सर्व मिळून फळे सेवन करू. त्यानंतर आपल्या पतीचा गेलेला प्राण परत आला म्हणून त्या वटवृक्षाच्या ठिकाणी सावित्री देवीचे वास्तव्य कल्पून तिने त्याची पूजा केली आणि अभयता घरी गेले. प्रथम सत्यवानाने आई वडिलांच्या चरणी मस्तक ठेविले. त्यानंतर सावित्रीने सासू सासऱ्यांना नमस्कार केला. तिने सासऱ्याच्या डोळ्यांना स्पर्श केल्याबरोबर त्याची पूर्ववत दृष्टी आली दृष्टी आली. त्या समयी असली भाग्यवान सून मिळाली म्हणून द्रुमसेनास धन्यता वाटली. त्याने परमेश्वराचे आभार मानले आणि सुनेचे गुणवर्णन केले. त्यावर थोड्याच दिवसात यमधर्माच्या वराप्रमाणे धूम्रसेनास शत्रू शरण आले आणि त्यांनी हिरावून घेतलेले त्यांचे राज्य त्यास परत दिले. पुढे यमधर्माच्या वराप्रमाणे अश्वपती राजाही पुत्रवान झाला. त्यानंतर सत्यवान सावित्रीसह सुखाने राज्य करू लागला.